नीरा देवकरच्या विषयावर आम्ही त्याची मंजुरी घेतली टेंडर काढले पंचवीस किलोमीटर कॅनॉल आता फलटण तालुक्यामध्ये आलेला आहे आणि राहिलेल्या जवळपास पन्नास किलोमीटरचे टेंडर हे आता झालेले आहेत आणि लवकरच नीरा देवकरचं पाणी हे येणाऱ्या दीड वर्षामध्ये फलटण तालुक्यातून बाळशिरस तालुक्यापर्यंत जाईल याची मला खात्री आहे किती कोटींची बारामतीला जाणार पाणी येणार बारामतीला जे जाणारं पाणी होतं ते कॅनॉल नव्हते म्हणून जाणार होते त्याचा आता मूळ प्रश्नच त्याचा कॅनॉल झाल्यामुळे बारामतीला जे पाणी फलटणचं कॅनॉल नसल्यामुळे वापरत ते ऑटोमॅटिक फलटण तालुक्याला माळशेस तालुक्याला आता नव्याने सामावेज झालेला सांगोला तालुक्याला मिळणार आहे आतापर्यंत किती कोटीचे टेंडर काम आतापर्यंत जवळपास पावणे दोन हजार कोटी रुपयाची टेंडर झालं आजच्या बैठकीमध्ये काही आजच्या बैठकीमध्ये फलटण तालुक्याचे माजी मंत्री रामराजे निंबाळकर यांनी काल फलटणला बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं होतं की फलटण तालुक्याचं पाणी हे माळशिरस आणि सांगोला तालुक्याला द्यायचा घाट घातलेला आहे आणि अशा प्रकारच्या चुकीच्या त्यांनी काल बैठकी स्वतःच्या कारकिर्दीमध्ये त्यांना काही करता आलं नव्हतं आणि आज फट्टण तालुक्यामध्ये नव्याने निराद्योगाचं पाणी दोंबलकोडी एक एमशी पाणी वाढलेलं आहे आणि कुठलंही पाणी कुठल्याही तालुक्यामध्ये पळून न जाता या ठिकाणी फट्टणचे आमचे विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या उमेदवाराचा पराभव करून सचिन पाटील या ठिकाणी आणि कुठंही एक थेंब पाणी हे फटण तालुक्याच्या वाटीत जाणार नाही याची संपूर्ण काळजी मी आणि आज मंत्री महोदयांनी सांगितलं की फट्टण तालुक्याचं पाणी कमी होणार नाही पण नॅरेटिव्ह चुकीचा सेट करायची जी त्यांची परंपरा आहे ते त्या खात्याचे मंत्री असून सुद्धा त्यांना टेक्निकल नॉलेज नसल्यामुळे अशा प्रकारच्या अफवा त्यांनी पसरवून ओके